बनावट नोटा छापून त्या चलनात आणणाऱ्या सात आरोपींपैकी चौघांवर भारतीय अर्थव्यवस्थेला बाधा निर्माण केल्याचा ठपका ठेवत न्यायालयानं सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. नाशिकचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश डॉक्टर उमेशचंद्र मोरे यांनी शुक्रवारी ही शिक्षा सुनावली. हरीश वाल्मिक गुजर, बाबासाहेब भास्कर सईद, आनंदा दौलत कुंभार्डे, किरण बाळासाहेब गिरमे अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावं आहेत. सुरगाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत उंबरठाण येथील आठवडे बाजारात 6 जून 2021ला संशयितांच्या ताब्यातून 19,900 रुपयांच्या बनावट नोटा मिळाल्या होत्या. न्यायालयानं पंचसाक्षीदार फिर्यादी यांनी दिलेली साक्ष, तपासी अधिकारी यांनी सादर केलेल्या पुराव्यास अनुसरून ही शिक्षा ठोठावली आहे.
नाशिक येथील जिल्हा न्यायालय क्रमांक 11 डॉक्टर UG More साहेब यांनी सुरगाणा पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 43/21 कलम 489 अ, ब, क आणि ड याप्रमाणे सात आरोपींच्या विरुद्ध दोषपत्र ठेवण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये एकूण सात आरोपी होते. सरकार पक्षाची केस होती की या आरोपींनी संगनमत करून भारतीय बनावटीच्या चलनाच्या नोटा व्यवहारात आणून त्याचा उपयोग करण्याकरता त्यांनी हा अपराध केला असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेला होता. सरकार पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार याच्यामध्ये तपासण्यात आले. याच्यामध्ये चार आरोपींच्या विरुद्ध गुन्हा सिद्ध झाला आणि तीन आरोपींना मेरवा न्यायालयाने निर्दोष मुक्त केलेला आहे. आरोपी नंबर 1 आणि 2 म्हणजे हरीश गुजर आणि बाबा सईद यांना कलम 489 ब आणि क प्रमाणे 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि प्रत्येकी 5,000 रुपये दंड त्याच्यामध्ये ठोठवण्यात आला आहे. आणि यातील आरोपी नंबर 6 आणि 7 म्हणजे आनंदा गांगुर्डे आणि हरीश गुजर आणि किरण गिरमे यांना 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि प्रत्येकी 5,000 रुपये दंड कलम 489 अ, ब, क, ड प्रमाणे त्यांच्याविरुद्ध अपराध सिद्ध झाला आहे, हे न्यायालयाने त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. न्यायालयाने नमूद करत असताना निकालपत्रामध्ये भारतीय आर्थिक व्यवस्थेला तडा जाणारा हा अपराध आहे.
राजपूत, पिंपळे, बडोदे या तिघांची निर्दोष मुक्तता केली आहे. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट रवींद्र निकम यांनी युक्तिवाद केला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.